मित्रांनो, कांदा पीक करताना विश्वास काय असतो हे मी तुम्हाला दाखवतो. गेल्या वर्षी या ठिकाणी आपल्या फक्त 2 चाळ्या भरल्या होत्या आणि यावर्षी फक्त 1 एकर क्षेत्र वाढलं, परंतु कांदा किती वाढला हे पाहायचं आहे का? तर हे पहा, एक चाळ, दुसरी चाळ, इकडं तिसरी चाळ आणि इथं आपण ही एक सेपरेट एक चाळ म्हणजे थोडक्यात एक स्टॉक म्हणून केला आहे. इथं आता जवळजवळ 2, 4, 6 आणि पलीकडे 5, म्हणजे असा टोटल 11 जाळ्या आहेत. म्हणजे या 11 जाळ्या प्लस 3 चाळी. आणि तुम्ही कलरसुद्धा पाहू शकता की कशा पद्धतीने या कांद्याला कलर आहे. स्टॉक करून आता जवळजवळ 2 महिने झालेत आणि अजूनही 6 महिने या कांद्याला काहीही होणार नाही, कारण ट्रीटमेंट आपण केली आणि आपली ट्रीटमेंट ही कधीही कोणत्याही ब्रँडवर नसते, तर कंटेंटवर असते. विशेष म्हणजे कमी खर्च आणि शाश्वत उत्पन्न, जास्तीत जास्त उत्पादन कमीत कमी खर्चामध्ये, फक्त योग्य व्यवस्थापन. आज जर तुम्ही इथं साईज पाहिली, जर कलर पाहिला तर पहा. आणि आज अवस्था अशी की इथं जवळपासच्या जेवढ्या पण चाळी आहेत या प्रत्येक चाळीमधून आज वास सुटलाय. इतकी भयानक परिस्थिती कांदा पिकामध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीने उत्पादन घ्यायचं असेल तर नक्कीच एकदा मला संपर्क करा. आणि कमी खर्चामध्ये, तुमचा असं पण म्हणत नाही की तुम्हाला खर्च करावा लागणार आहे, तुमचा जो नेहमीचा खर्च आहे त्या नेहमीपेक्षाही तुम्हाला खर्च कमी करून देणार आणि असं उत्पादन करून देणार. शिवाय जो शेतकरी सलग 3 वर्ष आपल्याकडून ट्रीटमेंट करेल किंवा 3 वर्ष जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलप्रमाणे जर कांदा करेल तर एक सांगतो, तुमच्या रासायनिक फवारण्या फार तर 2 किंवा 3, रासायनिक डोस फक्त 2 आणि शेवटी ना लुना ना टुना, कोणत्याही कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची गरज पडणार नाही, एवढी खात्री मी तुम्हाला देतो. धन्यवाद.